शरद पवारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. शरद पवार म्हणजे कारस्थानाचा कारखाना, गोपीचंद पडळकर. शरद पवार हे कारस्थानाचा कारखाना आहेत. कारस्थान कसे रचायचे हे शरद पवारांकडे पाहून शिकता येईल. मारकडवाडी प्रकरणात त्यांनी देशाच्या निवडणूक आयोगावर शंका निर्माण करण्याचे काम केले. ज्या शरद पवारांनी दिशाभूल करून निवडणूक आयोगासारख्या विश्वासार्ह संस्थेवर शंका निर्माण करायला लावले, त्यांच्यावर निवडणूक आयोगाची बदनामी केली म्हणून गुन्हा निर्माण करणं गरजेचं आहे, दाखल झाला पाहिजे. निवडणूक हा देशाचा गाभा आहे, त्यावर षडयंत्र निर्माण करून शंका घेण्यास भाग पाडणे म्हणजे देशद्रोह. त्यामुळे शरद पवारांवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवला पाहिजे अशी मागणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. ते बुधवारी प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि यावेळी त्यांनी शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. शरद पवार हा आधुनिक काळातील नारदमुनी आहे. एकीकडे मंडल यात्रा, दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून नातू आंदोलन करतोय. ही भूमिका दुतोंडी आहे. तुम्ही षडयंत्र करून एखाद्या यंत्रणेबाबत साशंकता निर्माण करता, चिठ्ठ्या गिळता येतात, पळवता येतात. त्यामुळे सहकार क्षेत्रात शरद पवार यांचे प्राबल्य आहे. सहकारात जर ई व्ही एम आले तर यांचे प्राबल्य संपून जाईल. निवडणूक हा देशाचा गाभा आहे, त्यावर षडयंत्र करून शंका घेण्यास भाग पाडणे म्हणजे देशद्रोह आहे. त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवला पाहिजे अशी मागणी गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. शरद पवार यांनी स्वतः सांगितलं की त्यांच्याकडे दोन लोक आले, त्यांनी विधानसभा निवडणुकीत एकशे साठ आमदार निवडून आणण्याची ऑफर दिली. त्यांनी तात्काळ गृहमंत्र्यांना फोन करून सांगितले पाहिजे होते, पण शरद पवार यांनी हा प्लॅन राहुल गांधी यांना सांगितला. निवडणूक झाल्यावर आठ महिन्यांनी त्यांनी ही गोष्ट सांगितली. तुम्ही पोलिसांऐवजी राहुल गांधींकडे त्यांना घेऊन गेला म्हणजे हे षडयंत्र आहे ना, असा सवाल गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केला आहे. तसेच आता ते लोक कोण होते हे आठवत नाही असं शरद पवार सांगतात. शरद पवारांना पन्नास वर्षांपूर्वी भेटलेले लोक आणि गोष्टी आठवतात, मग आठ महिन्यांपूर्वी भेटायला आलेले दोन लोक त्यांना आठवत नाहीत का, असा सवाल गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केला आहे.
नाही नाही, हे बघा, तुम्ही दोन प्रकरण अत्यंत महत्वाचे आहेत. एक प्रकरण हे मारकडवाडीचं की तुम्ही निवडणूक आयोगावरती शंका निर्माण केली आणि त्या गावातलेच लोक सांगतायत की हे पवारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे आम्हाला कसं करण्यास भाग पाडलंय. म्हणजे हा गंभीर विषय आहे ना, देशद्रोह आहे हा. निवडणुका हा लोकशाहीचा गाभा आहे. निवडणुकांवरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे आणि त्या निवडणुकावरती शंका घेणं आणि त्या शंका नाही, षडयंत्र करून शंका घ्यायला भाग पाडणं हा एक मोठा देशद्रोह आहे आणि त्यामुळे देशद्रोहाचा गुन्हा हा शरद पवारांच्या वरती दाखल झाला पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, मागच्या महिन्यात ते बोलले की माझ्याकडे दोन लोक आली होती की ते म्हणत होते की एकशे साठ उमेदवार मी तुमचे निवडून देतो. बघा किती गंभीर बाब आहे. कुणीतरी माणूस येतोय, दोन माणसं येत आहेत तुमच्याकडं आणि ती म्हणतायत की मी तुम्हाला एकशे साठ आमदार निवडून देतो.
त्या क्षणाला शरद पवारांनी फोन उचलायला पाहिजे होता, राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना फोन करायला पाहिजे होता, गृहमंत्री महोदयांना फोन करायला पाहिजे होता की देशाच्या विरोधामध्ये विघातक कृत्य करण्यासाठी दोन व्यक्ती माझ्याकडे आलेले आहेत आणि ते म्हणतायत की मी तुम्हाला एकशे साठ आमदार निवडून आणून देतो, यांना ताबडतोब अटक करा. पण पवारांनी तसं केलं का? नाही केलं. पवारांनी काय केलं? त्यांचा सगळा प्लान समजून घेतला. सगळा त्यांचा प्लान त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या टोळीचे देशाचे प्रमुख राहुल गांधींना फोन केला की आपल्याकडे एक चांगली आयडिया आहे, आपल्याकडे चांगली स्कीम आली आहे आणि त्या स्कीममध्ये आपल्याला प्रचार करायची गरज नाही, आपल्याला विकास करायची गरज नाही, आपल्याला सभा घ्यायची गरज नाही, आपल्याला लोकांच्या जायची गरज नाही, लोकांचा आपल्यावर विश्वास नाही, परंतु दोन पट्टे आपल्याकडे आलेले आहेत, ते आपल्याला एकशे साठ आमदार निवडून आणून देऊ शकतात. त्यांनी त्यांना घेतलं, ते दिल्लीला गेले, राहुल गांधींना हा सगळा प्लान सांगितला. आता राहुल गांधींना प्लान सांगितला, निवडणुका झाल्या आणि सात आठ महिन्याच्या नंतर ते बोलतायत की दोन माणसं माझ्याकडे आली होती. मग तुम्ही का नाही सांगितलं? समजा गावात एखादी चोरी झाली, एखादी मारामारी झाली, ज्यांनी डायरेक्ट मारामारी केली तो आरोपी असतो, परंतु मारामारी करण्यासाठी ज्यांनी मदत केली त्याला पण पोलीस आरोपी करतात. आता तुम्ही हे षडयंत्र की त्यांना तुम्ही पोलिसांना सांगितलं नाही, त्यांना तुम्ही राहुल गांधीकडे घेऊन गेला, म्हणजे तुम्ही देशाच्या विरोधातच काम करताय ना. ह्या प्रकरणात सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आता मीडियावाले म्हणतायत की ते दोन माणसं कोण, ते म्हणतात मला आठवत नाही. आता तुम्हीच मीडियावाले सगळे टीव्हीमध्ये सांगता की पवारांना खूप लक्षात राहतं, पन्नास वर्षापूर्वी त्या गावातला टोपीवाला त्याचं ते नाव सांगतात, धोतरवाला त्याचं ते नाव सांगतात, ते पाराच्या बाजूला कुणाचं घर आहे त्याचं ते नाव सांगतात. पन्नास वर्षापूर्वीची नावं त्यांना माहीत आहेत, पण एकशे साठ आमदार निवडून देणाऱ्या दोन माणसाची नावं माहीत नाहीत. पोलिसांनी याची चौकशी केली पाहिजे ना. आता आमच्यासारखं कोण असतं तर आम्ही जेलमध्ये गेलो असतो नाही सांगा. म्हणजे पवारांच्यासाठी वेगळा कायदा आणि आमच्यासाठी वेगळा कायदा असं होऊ शकत नाही, कारण देशाच्या या निवडणुकांच्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये ते स्टेटमेंट करतायत. आणि आता तर इथं समोर तुम्हाला पुरावा आहे, रणजित मारकड सरपंच आहेत, जनतेतून निवडून आलेले सरपंच आहेत. एक किती मतांनी?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.